नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं एका नव्या व्हिडिओमध्ये. खूप साऱ्या अशा शाकाहारी भाज्या आहेत त्या खायला खूप tasty आणि स्वादिष्ट लागतात. जर त्या योग्य पद्धतीने बनवल्या तर खायला खूपच tasty लागणार आहे. तर आज मी अशीच एक शाकाहारी भाजी बनवून दाखवणार आहे, ती खायला खूपच tasty लागते. जर तुम्ही माझ्या पद्धतीने ही भाजी जर बनवून खाल तर नेहमी नेहमी बनवून खाल अशी माझी गॅरंटी आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आम्ही बटाट्याचा रस्सा बनवणार आहोत. तर बटाट्याचा रस्सा बनवण्यासाठी लागणारे साहित्य, कांदे घेतलेले आहेत सहा सात, बटाटे आहेत, टोमॅटो आहे, कोथिंबीर, हे मिरच्या तळलेल्या आहेत, हे हे दिसते ना वाटीमध्ये, ही कस्तुरी मेथी आहे, अद्रक, लसूण घेतलेला आहे, थोडेफार धने घेतलेले आहेत. एवढं साहित्य आपल्याला बटाटा रस्सा बनवण्यासाठी लागणार आहे.
कांदे मी कापून घेणार आहे. या भाजीसाठी कांदे जरा जास्तच घेतलेले आहे आम्ही, कारण थोडीशी gravy बनवायची त्यामुळे जास्तच घेतलेले आहेत.
कांदे आम्ही दोन प्रकारे कापून घेतलेले आहेत. हे आम्हाला भाजून आणि वाटायचे आहेत आणि हे भाजीमध्ये अख्खे टाकायचे आहेत. मध्ये अशी चीर मारलेली आहे. बटाटे आम्ही स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. याची आता साल काढायची आहे. हे बघा, ह्या प्रकारे साल काढून टाकते मी. इतर बटाटे सुद्धा मी सोलून घेणार आहे ह्याच प्रकारे. बटाट्याची साल मी काढून टाकलेली आहे. आता मी बटाट्याला कापते चारी साईड. हे बघा, असं मी कापून घेतलेलं आहे चारी बाजूनी. हे बघा, म्हणजे मसाला त्यामध्ये, हे बघा, जास्त काही कापायचं नाही, डायरेक्ट टोकापर्यंत न्यायचं नाही, एवढंच कापायचं, त्याच्यामध्ये मसाला झाला पाहिजे ना.
आपण भरलं वांग कापतो त्या पद्धतीने.
हम्म आपण भरलं वांग्याचं भरीत कसं बनवतो तसंच कापून घ्यायचं. हे बघा असं, हे बघ, सगळे बटाटे कापून झालेले आहेत. आता आम्ही भाजीची तयारी करतो. बटाटे कापून घेतलेले आहे. आता गॅस पेटवून तवा ठेवलेला आहे. हे कांदे ना त्याच्यामध्ये मी टाकते. चांगले भाजून घ्यायचे आहेत हे कांदे.
हम्म.
कांदे जसे आपण कापले होते, दोन फोडी केल्या होत्या, तसंच आपल्याला भाजून सुद्धा घ्यायचं आहे. एक पळी तेल टाकते आहे, हे बघा, आणि परतून घेते.
कांदा लालसर लालसर होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता मी टोमॅटो टाकणार आहे. टोमॅटो दोन फोडी अशा कापून घेतलेल्या आहेत. हे बघा, मोठा मोठाच ठेवलेला आहे, तुकडे असे मोठे मोठेच ठेवलेले आहे आणि तो सुद्धा आम्ही भाजून घेणार आहोत. टोमॅटो साईडला केलेला आहे आणि त्यानंतर मिरच्या टाकल्यात, त्यात सुद्धा जरा अशा अशा भाजून घ्यायच्या आहे. नंतर हे लसणाच्या पाकळ्या आहेत तीन चार, त्या सुद्धा भाजून घेणार आहे. आलं सुद्धा भाजून घेणार आहे. हे धणे घेतलेले आहेत, हे सुद्धा धणे आणि जराशी बडीशेप घेतलेली आहे, ती सुद्धा भाजून घेणार आहे. गॅस फुलच ठेवायचा भाजताना.
थंडी आहे म्हणून एक चमचा तीळ.
हम्म थंडी आहे म्हणून एक चमचा आम्ही तीळ घेतलेली आहे, ती सुद्धा भाजून घेणार आहे.
बंद कर,
आता मी गॅस बंद करते, सगळं भाजून झालेलं आहे. आता हे
बंद कर. एका सामाने.
हे साहित्य एका डिशमध्ये मी काढून घेणार आहे. हे साहित्य थंड झाल्यावर मी वाटून घेते. हे भाजलेलं साहित्य मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. नंतर त्याचं वाटण तयार करायचं आहे. जरा थंड झाल्यावर नंतर मी त्याचं वाटण करून घेणार आहे.
हे सगळे पदार्थ तव्यावर मी व्यवस्थित भाजून घेणार आहे. भाजून झाल्यानंतर थोडंसं थंड करायचे आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे जाडसर वाटून घेणार आहे. ही जाडसर पेस्ट मी भाजीमध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे.
मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व साहित्य टाकून मी बारीक वाटून घेणार आहे. आता मी झाकण लावते आणि वाटते. बघा, सगळं साहित्य मी बारीक वाटून घेतलेलं आहे. हे बघा, एकदम बारीक असं वाटून घ्यायचं साहित्य. वाटण तर तयार झालेलं आहे. आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यावर त्यामध्ये मी तेल ओतणार आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यावर फोडणीसाठी मी जिरे टाकणार आहे. जिरं चांगलं तडतडू द्यायचं. त्यानंतर मी तमालपत्र टाकते. आता मी वाटण टाकते आहे. वाटण टाकल्यानंतर चमच्याने व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. वाटण चांगलं करपून घेऊया.
आता मी तिखट टाकते आहे. आता मी घाटी मसाला टाकते आणि व्यवस्थित चमच्याने परतून घेते. त्यानंतर हळद टाकलेली आहे. गॅस जरा कमी करायचा आणि असं परतून घ्यायचं. का जे एक साईडला गरम पाणी केलेलं होतं ना ते मी टाकते आणि व्यवस्थित असं हलवून घेते. आता मी कांदे टाकते, जे कापून ठेवले होते ना ते कांदे टाकते आणि हलवून घेते. कांदे टाकले, त्यानंतर मी बटाटे टाकते आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेते आहे मसाल्यामध्ये. हे बघा, असे जे गरम पाणी केलं होतं ते मी आता टाकते आहे. अगोदर अर्धा चमचा मीठ टाकलं होतं, त्यानंतर परत थोडंसं मीठ टाकते आहे मी. हम्म मी टाकलं ते असंच घ्या.
सुंदर.
झाकण ठेवून मी दहा किंवा पंधरा मिनिटांसाठी शिजू देणार आहे. दहा मिनिटे झालेली आहेत. झाकण आता उघडून बघूया. भाजीला चांगली उकळ आलेली आहे. आता बटाटे शिजलेत की नाही ते बघूया. एक बटाटा बाहेर काढून मी चेक करून बघणार आहे. बटाटा सहज तुटतोय, तो आता शिजलेला आहे.
या प्रकारे ही भाजी बनवून झाली तर यामध्ये मस्तपैकी एक फोडणी टाकायची. फोडणीसाठी मी गॅसवर तडका पॅन ठेवलेला आहे. तडका पॅन गरम झाल्यावर त्यानंतर मी तेल टाकणार आहे. तेल गरम झाल्यावर तेलामध्ये मी फोडणीसाठी मोहरी टाकणार आहे. मोहरी जरा तडतडल्यावर त्यानंतर मी मिरची टाकणार आहे. मिरची कोणती म्हणजे लाल भडक मिरची असते ती टाकणार आहे. तर हा लाल भडक मसाला आहे, हा घाटी मसाला आहे. तर हा घाटी मसाला टाकून ही फोडणी मी जी भाजी ही फोडणी मी जी भाजी बनवली होती त्या भाजीमध्ये टाकणार आहे आणि लगेच झाकण लावून ती भाजी ठेवणार आहे. आता तुम्ही बघा ही भाजी किती छान झालेली आहे. तिचा रंग सुद्धा किती छान लालसर आलेला आहे. खायला खूपच tasty लागणार आहे. भूक तर खूपच लागलेली आहे.
आता मी या बटाटा ग्रेव्हीवर कसुरी मेथी टाकणार आहे. कसुरी मेथी हाताने चांगली कुस्करून ती या ग्रेव्हीवर पसरवणार आहे. या कसुरी मेथीचा खूपच चांगला स्वाद खाताना येईल. त्यानंतर मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहे. तुम्ही बघू शकता ही भाजी आता किती tasty दिसते आहे.
आता मी चमच्याने व्यवस्थित हलवून घेते आणि मिक्स करून घेते. जी फोडणी दिलेली होती ती व्यवस्थित मिक्स करून घेते आणि एका डिशमध्ये सर्व करते. तर मित्रांनो, माझी व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. पुन्हा भेटूया एका अशा नव्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा. धन्यवाद. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी मी आज व्हिडिओ बनवला. व्हिडिओ बनवून मला खूपच आनंद झाला, कारण एवढे दिवस मी व्हिडिओ बनवत नव्हती बनवत नव्हती कारण खूप साऱ्या अशा अडचणी होत्या, त्या आता काही संपलेल्या आहेत. त्यामुळे आज व्हिडिओ बनवला. व्हिडिओ बनवताना खूपच आनंद झाला, त्यामुळे माझ्या मनाला सुद्धा खूप भारी वाटतं. सगळं शूट केलं, भाजी सुद्धा बनवली, खूपच भाजी सुद्धा खूपच भन्नाट झाली, सगळ्यांना खूप आवडली. तर असेच पुढे व्हिडिओ बनवत राहील, तुम्ही नक्की बघा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे मित्र मैत्रिणी असेल त्यांना सुद्धा माझ्या चॅनलची लिंक शेअर करा. तुम्ही रेसिपी बनवून खा, तुमच्या घरच्यांना सुद्धा ही रेसिपी बनवून द्या, त्यांना सुद्धा खूप भारी वाटेल. तोपर्यंत बाय बाय.